श्री स्वामी समर्थ. जर का तू आज अडचणीमध्ये असशील आणि तुला मार्ग सापडत नसेल तर स्वामींचा हा संदेश तुझ्याचसाठी आहे. जीवनात असा क्षण येतो जेव्हा आपल्याला वाटतं आपण पूर्णपणे एकटे आहोत. मित्र नाहीत, नाती नाहीत आणि आधारही नाही. पण त्या अंधारात स्वामी समर्थ महाराजांचा आवाज ऐकू येतो, बाळा, तू कधीच एकटा नाहीस. जिथे तू रडतोस तिथे मी उभा आहे. जिथे तू पडतोस तिथे मी तुला उचलतो आणि जिथे तू हरतोस तिथे मी तुला जिंकवतो. हा फक्त संदेश तू आठवून बघ, तुला जाणवेल स्वामी महाराज तुझ्या सावलीसारखे कायमच तुझ्या जवळ आहे. तुझ्या पाठीशी ते सदैव उभे आहेत. आणि जर का तुझ्या आयुष्यामध्ये भरपूर संकट येत असतील तर लक्षात ठेव, संकट म्हणजे काय? तर संकट म्हणजे बदलाची खूण आहे. आपल्याला जेव्हा संकट येतात असं वाटतं तेव्हा आपण विचार करतो, देवा हे मला का? पण माहिती आहे का, स्वामी महाराज सांगतात, बाळा, संकट म्हणजे शिक्षा नाही, ती तर एक बदलाची खूण आहे. जे तुटतंय ते नको आहे, जे येतंय ते तुझ्यासाठीच उत्तम आहे. ज्याला वाटतंय की सगळं संपलंय त्याने हा संदेश लक्षात ठेवावा. बघा, संपलं असं काहीच नसतं. स्वामी समर्थ महाराजांजवळ सुरुवात नेहमीच तयार असते. प्रत्येक संकटामागे काहीतरी कारण असतं. त्यामागे येणाऱ्या भविष्यामध्ये तुमच्याकडे काहीतरी सुखच येणार आहे, त्यापेक्षा अधिक पटीने चांगलं. त्यामुळेच संकटेही येतात. आणि तुम्ही जी प्रार्थना करतात ती नेहमी प्रार्थना तुमची ऐकली जाते. कधी तुला वाटतं का की तुझी प्रार्थना देवापर्यंत पोचते की नाही? पण माहिती आहे स्वामी महाराज काय सांगतात, बाळा, तुझ्या ओठातून निघालेला प्रत्येक शब्द माझ्या कानामध्ये पोहोचतो. पण लक्षात ठेव, तुझ्या प्रश्नाचं लगेच उत्तर हे मी तुला देत नाही. कारण बघ, वेळ तुझ्या भल्यासाठी मी ठरवलेली आहे. तुला माहिती आहे का हा संदेश तुला का शिकवतो? आज जी प्रार्थना तू करतो आहेस ती उद्याच्या आनंदाचं बीज आहे. आणि बघ, जर का तू महाराजांवर विश्वास ठेवशील, अदृढ विश्वास म्हणजे बघ, जे काही होत आहे ते माझ्या भल्यासाठीच होत आहे आणि जे काही होणार आहे ते सुद्धा माझ्या भल्यासाठीच होणार आहे. स्वामी महाराजांची त्यामागे काहीतरी रचना आहे, म्हणूनच माझ्यासोबत हे सगळं घडत आहे. हे नेहमी तू लक्षात ठेव आणि विश्वास ठेव. जर विश्वास ठेवशील तरच तुला मार्ग सापडेल. बघ, जीवनात कधी वाटतं की पुढे काहीच रस्ता नाही, पण स्वामी समर्थ महाराज म्हणतात, बाळा, जर का तू धैर्याने एक पाऊल टाकशील तर मी तुला हजारो रस्ते दाखवीन. फक्त आणि फक्त माझ्यावर आणि तू स्वतःवर विश्वास ठेव. तुला माहिती आहे का हा संदेश तुला काय आठवण करून देतो? हा संदेश तुला आठवण करून देतो की तू ज्या रस्त्यांवर चाललेला आहेस तो रस्ता जरीही काटाकुपड्यांचा असला तरीही तो रस्ता कधीच संपत नाही. तो नेहमी स्वामी समर्थांच्या पावलाखाली पुढे घेऊन जातो आणि समोर त्या रस्त्यावर तुझ्यासाठी फुलंच फुलं महाराजांनी टाकून ठेवलेली आहेत. त्यामुळे तू जर जीवनामध्ये हार मानत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. हार मानण्याऐवजी तू महाराजांवर विश्वास ठेव, महाराजांची भक्ती कर. आज जरी तुला वाटत असेल की तू हरला आहेस, पण हे खरं नाही आहे, कारण ह्यामागे महाराजांचीच रचना आहे की तुझी योग्य वेळ आल्यावर तुला नक्कीच कळणार आहे. महाराजांची सेवा कर, महाराजांच्या सेवेकरी हो, कारण स्वामी सेवा हीच सर्वात मोठी ईश्वर सेवा आहे. आणि जर का तू स्वामी मार्गाला येशील आणि सदैव स्वामी महाराजांच्या सेवा करण्याचा प्रण घेशील तर तुझ्या आयुष्यामध्ये संकटे ही येणार, पण त्या संकटामागचं कारण स्वामी हे नेहमीच दूर करतील. तर लक्षात ठेव, स्वामी सेवा करा आणि स्वामी सेवेकरी या. श्री स्वामी समर्थ.